मित्रांनो, दोन हजार चोवीस मधला april महिना पाच राशींसाठी खास असणार आहे. अहो, त्यांच्यासाठी malavya rajyog आहे असं म्हणा ना. पण असं नक्की काय घडणार आहे आणि कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, सगळ्यात आधी समजून घेऊ ग्रहांमध्ये असा काय बदल होतोय ज्यामुळे हा राजयोग तयार होतोय. शुक्र ग्रह एकतीस मार्चला संध्याकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटांनी कुंभ राशीतून मीन राशीत संक्रमण करत आहे आणि ही शुक्रासाठी उच्च रास आहे. मीन राशीत आल्याने शुक्राची सूर्य आणि राहू यांच्यासोबत युती होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शुक्र उच्च राशीत असतो तेव्हा त्याला malavya rajyog म्हणतात. malavya rajyog पंचमहापुरुष राजयोगातील एक मानला जातो आणि हा अत्यंत चमत्कारी असा योग आहे. त्याच मालव्य राजयोगाचा फायदा या पाच राशींना होणार आहे. त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसेल, नोकरीत चांगल्या संधी मिळतील, आणखीनही बरंच काही चांगलं घडणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी आणि काय बदल घडणार आहेत ते आता एक एक करून जाणून घेऊ. सगळ्यात आधी लाभ होणारी पहिली रास आहे मेष रास. april महिन्यात मालव्य राजयोगामुळे मेष राशीच्या लोकांना बरेच लाभ होतील. या काळात तुमच्या जीवनात नवीन दृष्टिकोन तुम्हाला मिळेल, चांगल्या संधी मिळतील, करिअरमध्ये सुद्धा चांगली प्रगती होताना दिसेल. एकंदरीत जे काही घडतंय त्यासाठी तुम्ही समाधानी असाल. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर नाराज होऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा हा योग लाभ देणार आहे. या संक्रमणाचा चांगला फायदा व्यावसायिकांनाही होणार आहे. त्याचबरोबर वैयक्तिक जीवनातही आणि व्यावसायिक जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळण्याचा हा काळ आहे. तुमच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि अडथळ्यांशिवाय तुमचे काम पूर्ण होतील. आता या मालव्य राजयोगाचा लाभ होणारी आणखी एक रास आहे, ती म्हणजे सिंह रास. april महिन्यात सिंह राशीच्या लोकांना या मालव्य राजयोगाच्या प्रभावामुळे जीवनातील सर्व क्षेत्रात चांगला फायदा होताना पाहायला मिळेल. या काळात सिंह राशीच्या लोकांना भौतिक सुख सहजरित्या मिळेल. त्याचबरोबर तुम्ही विवेकबुद्धीचे धनी व्हाल. तुमच्या जीवनात सुरू असलेला संघर्ष कमी होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. वैवाहिक जीवनाबद्दल सांगायचं झालं तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये असलेले मतभेद सुद्धा कमी होताना दिसेल.
जोडीदारासोबत तुम्ही तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी नवीन प्रॉपर्टी खरेदी करू शकता. मालव्य राजयोगाच्या प्रभावामुळे अचानक धनप्राप्ती किंवा आर्थिक स्थिती चांगली होताना दिसेल. आता वळूया पुढच्या राशीकडे आणि ती रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील मालव्य राजयोगामुळे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्या संपत्तीत चांगली वाढ होईल, तसंच तुम्हाला वाहन सुखाची प्राप्ती होईल. जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला यातूनही चांगला लाभ होताना बघायला मिळेल. थोडक्यात काय तर उत्पन्न वाढवण्याचे अनेक मार्ग तुमच्यासमोर येतील आणि त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होताना दिसून येईल. नोकरदारांना या काळात अनेक चांगल्या संधी मिळतील. प्रभावशाली लोकांच्या सहवासामध्ये येण्याचा हा काळ आहे. कुटुंबासोबत सुद्धा तुम्ही चांगला वेळ घालवाल. आई वडिलांच्या आशीर्वादाने नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी हा काळ चांगला आहे. आता वळूया तूळ राशीकडे. एप्रिल महिन्यामध्ये तूळ राशीच्या लोकांच्या बऱ्याच कामांचे ओझे हे कमी झालेलं पाहायला मिळेल. नवीन प्रेरणा, नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये दिसून येईल. धार्मिक कामामध्ये तुमचं मन लागेल आणि कुटुंबातील सदस्यांसोबत तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्राला जाण्याचा प्लॅन करू शकता. तुमच्या भौतिक सुखात वाढ होताना या काळात दिसणार आहे. आव्हानांचा सामना करण्यासाठी तुम्ही सक्षम असाल तर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर व्यवसायात सुद्धा चांगल्या संधी तुमच्यासमोर येतील. तुमचा मान सन्मान वाढण्याच्या घटना घडतील. या काळात तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित मात्र करा, म्हणजे तुमची प्रकृती चांगली राहील. त्यानंतर वळूया शेवटची लाभ होणारी रास आणि ती म्हणजे मीन रास. एप्रिल महिन्यामध्ये मालव्य राजयोगामुळे मीन राशीच्या लोकांना सर्व क्षेत्रात यश पाहायला मिळेल. या काळात विचारपूर्वक पावले उचला, तसेच धार्मिक कार्यात उत्साहाने भाग घ्याल. कुटुंब आणि मित्रांसोबत तुमचे नाते दृढ होईल आणि त्यांच्यासोबत सुखाचा काळ तुम्ही घालवाल. कुटुंबात एखाद्या मंगल कार्याचं आयोजन करू शकता. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. तुमच्या मित्रांचा तुम्हाला सहकार्य मिळेल आणि हो, कामात बहीण भावाकडून सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच राशी ज्यांना एप्रिल महिन्यामध्ये तयार होणारा हा malavya rajyog फायदा करून देणार आहे, लाभ करून देणार आहे. पण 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 जर तुमची रास या यादीमध्ये नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका.
तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये मालव्य राजयोगाचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही रोज महालक्ष्मी अष्टक म्हणायला सुरुवात करा. यामुळे आयुष्यामध्ये राजयोग येतात. माता लक्ष्मीच्या कृपेने आयुष्य सुखसमृद्धीने भरून जातं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी sundarta या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.